बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
Maza Maharashtra news कार्यालयात शिवसेना जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांची भेट. शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी त्यांच्या मुख्य कार्यकर्त्यांसह आज गुरुवारी maza maharashtra news चॅनलच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी maza maharashtra news चॅनलचे मुख्य संपादक सुरेश पाटील यांना इंगवले यांनी पुष्पगुच्छ देऊन चॅनलकडून मिळत असलेल्या सहकार्याबद्दल समाधान व्यक्त केले. यावेळी इंगवले यांनी maza maharashtra या न्यूज चॅनलची संपूर्ण माहिती घेण्याबरोबरच सर्व क्षेत्रातील बातम्यांना चांगले प्राधान्य दिले जात असल्याबद्दल गौरव उद्गार काढले. तसेच आजचा वाचक आणि दर्शक यांचा अभ्यास करून योग्य त्या बातम्या maza maharashtra news चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्ध होत असल्याबद्दल इंगवले यांनी कौतुक केलं. यावेळी मुख्य संपादक पाटील यांच्याशी आजच्या राजकीय परिस्थितीवर काही मुद्द्यांवर त्यांनी चर्चा केली. maza maharashtra news चॅनलचे आपल्याला आजपर्यंत चांगले सहकार्य झाले असून इथून पुढेही असेच सहकार्य मिळावे अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी उपशहर प्रमुख सागर साळुंखे, युवासेना उपजिल्हा प्रमुख योगेंद्र माने, उपशहर प्रमुख अक्षय ओतारी, देवेंद्र सूर्यवंशी, विराज जांभळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. maza maharashtra न्यूजसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.